तब्बल 75 तासानंतर आता पुण्यातील स्वारगेट बस डेपो येथे अत्याचार करणाऱ्या आरोपीला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुणे पोलिसांकडून आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. शिरूरमधल्या एका गावातून या आरोपीला जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आपण आता स्वारगेट पोलीस स्टेशन जे आहे तिथे आहोत. अगदी 10 मिनिटात पुण्याचं जे हे स्वारगेट पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी या आरोपीला घेऊन जे आहे ते येणार आहेत. आपण स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये आहोत. दत्तात्रय गाडे असं या आरोपीचं नाव आहे. खरं तर गेल्या 75 तासापासून पुणे पोलीस जे आहेत ते या आरोपीचा जो आहे तो मागोवा घेत होते आणि त्यानंतर अखेर पोलिसांच्या या संपूर्ण याला यश आलेलं आहे. अगदी काही वेळातच आपण हा जो आरोपी आहे त्याला या संपूर्ण परिसरात आणलं जाणार आहे. आपण आता स्वारगेट पोलीस स्टेशनच्या इथे आहोत. शिरूर इथे असणाऱ्या एका गावामध्ये जो आहे तो हा आरोपी लपून बसलेला होता आणि याला शोधण्यासाठी जवळपास 14 पथकं जी आहेत ती पुणे पोलिसांकडून तयार करण्यात आली होती आणि या 14 पोलिसांची पथकं जी आहेत ती या दत्तात्रय गाडे नावाचा जो आरोपी आहे तर त्याचा शोध घेत होते आणि अखेर या संपूर्ण याला आता यश आलेलं आहे. अगदी काही वेळात पुण्यातलं जे स्वारगेट पोलीस स्टेशन आहे त्या स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये याच ठिकाणी या आरोपीला जे आहे ते आता आणलं जाणार आहे. खरं तर क्राईम ब्रांचची विविध पथकं जी आहेत ती देखील याचा आरोपीचा शोध घेत होते. मात्र जे पुणे पोलिसांचं झोन 2 आहे त्यांच्याकडून ही कामगिरी करण्यात आलेली आहे. मोकाशी नावाची जे पोलीस आहेत तर त्यांच्याकडून या आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि अगदी काही मिनिटात या आरोपीला इथे घेऊन जे आहे ते येणार आहेत. इकडेच अगदी स्वारगेट पोलीस स्टेशनच्या काही अंतरावर जर आपण पाहिलं तर हे स्वारगेट बस डेपो आहे आणि याच स्वारगेट बस डेपोमध्ये बुधवारी 5:30 वाजता हा संपूर्ण प्रकार घडला होता आणि 5:30 नंतर आता आपण जर पाहिलं तर हळूहळू इकडे पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत त्या देखील यायला सुरुवात झालेली आहे. अगदी काही वेळात इथे जो आरोपी आहे त्याला घेऊन येतील. अतिशय खरं तर सर्वांचंच लक्ष जे आहे ते या संपूर्ण प्रकरणाकडे लागलेलं होतं आणि आता अखेर हा आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेतलं जाईल. जवळपास या गोष्टीला आता 75 तास जे आहेत ते उलटून गेलेले आहेत आणि त्यानंतर अखेर या आरोपीचा जो आहे तो तपास लागलेला आहे. अगदी आणतील आणि त्यानंतर खरं तर पुढची जी चौकशी आहे ती होणार आहे. आपण जर पाहिलं तर आपण एकदा थोडक्यात जाणून घेऊयात की नेमकं हे प्रकरण जे आहे ते काय होतं. या संपूर्ण घटना जी आहे त्याची एक्सक्लुसिव्ह दृश्य जी आहेत ती तुम्ही आता सिविक मिररवर पाहू शकताय. अगदी काही वेळात इथे या आरोपीला घेऊन जे आहे ते येणार आहेत.
घटना जी आहे ती जाणून घेऊयात. बुधवारी 5:30 वाजता ही घटना घडली आहे आणि पुण्यातलं जे स्वारगेट बस डेपो आहे तिथे ही तरुणी जी आहे ती पुण्याहून साताऱ्याकडे निघाली होती आणि त्यावेळीस तिला जे आहे तिच्यासोबत हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला होता आणि त्यानंतर ही संपूर्ण जे प्रकरण जे आहे ते उघडकीस आलं आणि आता एकूणच या संपूर्ण प्रकरणातील आरोपी जो आहे त्याला काही वेळातच इथे हजर केलं जाणार आहे. पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील ज्या आहेत परिमंडळ 2च्या, तर त्यांच्याकडून ही मोठी कामगिरी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर आपण या ठिकाणी जेव्हा आलो तेव्हा कोणीही या संपूर्ण पोलीस स्टेशनच्या आवारात आपल्याला पाहायला मिळत नव्हतं. मात्र हळूहळू आता जेव्हा आरोपी जो आहे तो या पोलीस स्टेशनमध्ये आणला जाणार आहे, त्यामुळे ही संपूर्ण हालचालीला जर पाहिलं कुठेतरी तर ती सुरुवात झालेली पाहायला मिळते. अगदी काही वेळामध्ये आता या आरोपीला ताब्यात घेतलं जाईल. अनेक तासांपासून या आरोपीचा शोध जो आहे तो घेतला जात होता. आपण स्वारगेट पोलीस स्टेशन मधली लाईव्ह दृश्य आता पाहतोय. दत्तात्रय गाडे असं या आरोपीचं नाव होतं. याला आता ताब्यात घेतलं गेलेलं आहे. अगदी काही वेळातच पुणे पोलिसांकडून स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये आता या आरोपीला आणलं जाईल. आपण स्वारगेट पोलीस स्टेशनमधले सगळे हे लाईव्ह दृश्य पाहतोय. बुधवारी पहाटे 5:30च्या सुमारास ही जी तरुणी आहे ती पुण्याहून साताऱ्याकडे निघालेली होती आणि त्याचवेळी तिला हा जो भामटा आहे, जो हा नराधम आहे, त्याने त्या ठिकाणी तिला ताई असं म्हणून जाळ्यात कुठेतरी ओढलं होतं आणि तिथेच असणाऱ्या एका शिवशाही बसमध्ये घेऊन जात तिच्यावर अत्याचार केले होते. आणि हेच अत्याचार केल्यानंतर तो तिथेच थांबला नाही, तर त्यानंतर तो घरी गेला, त्याने त्याचे कपडे बदलले, बूट बदलले आणि तो त्याच्या घरातून देखील फरार झाला होता. या संपूर्ण घटनेमध्ये आता पुणे पोलिसांना यश आलेलं पाहायला मिळत आहे. पुणे पोलिसांकडून या आरोपीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अगदी काही मिनिटांमध्ये आरोपीला जे आहे ते आता ताब्यात घेतलं जाईल, स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये आणलं जाईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला एक्सक्लुझिव्ह दृश्य जी आहेत ती पाहता येणार आहेत. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.